जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त मराठा कुणबी बांधवांना, बांधवांनो, मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समितीच्या मार्फत मी आपल्यासमोर आज एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. माहिती अशी आहे की तमाम गावखेड्यातून येणारे आपले जे काही मराठा शेतकरी बांधव आहेत, सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना तहसील कार्यालय असेल किंवा भूमी अभिलेख कार्यालय असेल, नेमकं कुठे जायचं, कोणती कागदपत्र काढायची, फार अडचणी आल्या. परंतु आम्ही मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समितीच्या मार्फत आपण तिथे तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित राहून अनेक बांधवांना आपण सहकार्य केलेलं आहे. आजच्या घडीलाही मी जे काही तिथे बसून माहितीस्तव असणारे छोटे छोटे 2-2, 3-3 मिनिटाचे व्हिडिओ बनवतो, त्याच्याखाली आजही लोकांचे कमेंट्स येतात की सर, जनगणना कुठे काढायची, खासरा कुठे काढायचा किंवा भूमी अभिलेखची काही कागदपत्रे जसं 33-34च्या नोंदी असतील त्या कुठे बघायच्या, कच्चा बुक, पक्का बुक कुठे बघायचं, हे अनेक शेती पुस्तक कुठून काढायचं, अनेक अनेक प्रश्न आहेत, अनेक अडचणी आहेत. मग आता हे सुलभ करण्यासाठी पहिलं तर आम्ही आमच्या माध्यमातून आपले हे अगदी फॉर्म भरण्यापासून तर तुमचं डॉक्युमेंट्स जे कागदपत्रे आहेत ते काढण्यापर्यंत आम्ही आपल्याला सहकार्य करत आहोत आपल्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीच्या मार्फत. तर आमची तिथं तहसील कार्यालय असेल किंवा भूमी अभिलेख कार्यालय असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय परिसर असेल, माझं मेडिकल असेल, घर असेल, अनेक बांधव येत आहेत आणि फॉर्म भरून घेत आहेत आणि आमच्याकडून त्यांना अगदी पुढचं येणारं त्यांना जर याची ज्यांची कुणबी नोंद आली त्यांना ऑनलाईन गायडन्स आमच्याकडून मिळतं आणि ज्यांची कुणबी नोंद नाही आली त्यांना GRनुसार आपण कसं भरायचं ना, आम्ही संमतीपत्र आपणास कसे देऊ, अनेक जणांना आम्ही संमतीपत्र पण दिलेलं आहे. ही महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. आणि परंतु आता महत्त्वाचा मुद्दा इथे येतो की काढायचं कुठं, तर तिथे तर आम्ही उपस्थित आहात. जर आमची जर नाही भेट झाली तर माझा नंबर एकदा नोट करून घ्या, 9860514044. तर याच्यावर अगदी पूर्ण फॉर्मॅट आपल्याकडे आहेत, कसा फॉर्म भरायचा काय, तुम्ही आम्हाला या संपर्क करा, भेटा, आम्ही आपल्याला मदत करू. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची की 33-34च्या ज्या नोंदीचे अनेक प्रश्न लोकांचे येत आहेत की ह्या नेमक्या बघायच्या कुठं. काही जणांचं म्हणणं आहे आमचे रेकॉर्ड्स नाही आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही जेव्हा अशा अडचणी होत्या, रेकॉर्ड नाही आहे म्हणून सांगण्यात येत होतं, परंतु आता महत्त्वाचा विषय असा झाला की अनेक अधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की 33-34 हे काय आम्हालाच पहिले माहिती नव्हतं. खरंच आहे हा विषय. आणि मग आता पूर्ण माहिती मिळालेली आहे. आणि आता आपल्या विशेष करून आपल्या परभणीच्या बाबतीत बोलतो की आज आपल्या तिथे असणारे जे काही आपले कर्मचारी आहेत, तिथले अधिकारी वर्ग आपल्याला पूर्णतः सहकार्य करत आहेत. 33-34च्या नोंदींच्या बाबतीत आपल्याला प्रत्येक गावांनी तिथे येऊन आपल्याला पारवेकर मॅडमकडं नाव द्यायचं आहे आणि आपल्या गावाला त्या तारीख देतील, त्या तारखेप्रमाणे आपल्याला तिथे यायचं आहे. आपले दोन चार सहकारी घेऊन आपलं जे काही 33-34चं रेकॉर्ड बघायचं आहे. मग ते कसंही असो, जीर्ण असो, कसंही असो, फाटलेले तुकडे असो, आपल्याला जोडून त्याचे मग व्यवस्थित त्याचं PDF करायचं आहे आणि ते PDF मला परत एकदा आपल्या 9860514044 याच्यावरती पाठवायचं आहे. कारण आता शिंदे समितीचं कोणी तिथं उपलब्ध नसल्यामुळं आपल्याला तात्पुरतं ह्या शिंदे समितीचे जे अभ्यासक आहेत त्यांच्याकडे पाठवून मग ती मराठा किंवा कुणबी नोंद आहे का नाही ते विचारावं लागणार आहे. आणि महत्त्वाचा विषय असा आहे, म्हणून म्हणतो की मदत केली जात आहे. आणि आपलं नोंद आहेत का नाही हे बघण्यासाठी आपण तिथे येऊन प्रथमतः नाव द्यायचं आहे आणि तुम्हाला तारीख दिल्या जाणार आणि त्या तारखेला आपण यायचं आहे. ही महत्त्वाची माहिती. आणि राहिला प्रश्न आता काय काय मिळतं भूमी अभिलेखमध्ये, तर भूमी अभिलेखमध्ये आपल्याला बांधवांनो सुरुवातीला जेव्हा आपल्याला खासरा पत्रक भरायचं आहे, खासरा पत्रक तहसीलमधून मिळतं, 1951ची जनगणना तहसीलमध्ये मिळते, त्याचे पण फॉर्मॅट आपल्याकडे आहेत. परंतु पहिले आपण भूमी अभिलेखला जा, तिथून आपला सर्वे नंबर घ्या आणि तिथले जे काय आपल्याला पक्का बुक, कच्चा बुक, शेत पाहणी पुस्तक असेल, 9394चे नक्कल असेल, नकाशा असेल, नकाशा मोजणी असेल, हे सगळं एक फॉर्म आहे आपल्याकडे. ते फॉर्मॅटचा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. तिथंच आपल्याला पहिले गेल्या गेल्या आधी विचारायचे माणसा सर्वे नंबर काय, त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा गट नंबर माहिती असणं जरुरी आहे, कारण गट नंबरवरून सर्वे नंबर निघतो. आणि मग सर्वे नंबर काढल्याच्या नंतर तो सर्वे नंबर आपल्याला खासरा पत्रकावर टाकायचा आहे आणि तहसीलला येऊन ते खासरा पत्रक आपल्याला दाखल करायचे आहे. आणि महत्त्वाची सूचना अशी आहे की खासरा पत्रक दाखल करताना जुन्यात जुनं नाव, म्हणजे तुमच्या पंजोबाचं, तुमच्या आजोबाची पूर्ण नाव तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आणि यासाठी की 1951ची जनगणना आहे फार जुनी आणि 1967 पूर्वीचं आपल्याला खासरा पत्रक काढायचे. मग त्याच्यावरती मराठा नोंद येवो का कुणबी नोंद येवो, सरासरी मराठा नोंदी येत आहेत. मग तिथेच काही जण हताश होऊन बसतायत की आमची नोंद आली नाही. नाही, तिथे आपलं ते आपला पुरावा आहे 1967 पूर्वीचा, 1951चा, ते आपल्याला पुढे लागणार आहे. आपल्या नोंदी इकडे 33-34मध्ये आहेत आणि जर ते तिथे आपल्याला नाही सापडल्या 33-34मध्ये, पण ज्यांच्या सापडल्या त्यांनी शिंदे समितीनुसार आपले डायरेक्ट ऑनलाईन आपण दाखल करू शकता. ते ऑनलाईनचे काय कागदपत्र आहेत ते पण, त्याची पण माहिती आमच्याकडे आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यांची कुणबी नोंद नाही आली आहे, मग अशा लोकांना पण ही कागदपत्र मी जे सांगितलेली खासरा पत्रक, जनगणना, भूमी अभिलेखचे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला काढायचीच आहेत. हा पायाभूत आहे. हे काढल्याशिवाय परभणीच्या भाषेत बोलायचं झालं तर आपली गाडी पुढे जात नाही. म्हणून हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आपल्याला काढायचे आहेत, हे लक्षात घ्या. म्हणून त्याचे फॉर्मॅट आपल्याकडे आहेत. पुन्हा असं एकदा सांगतो की 9860514044 या नंबरवरती संपर्क साधा. काही अडचणी असल्यास भेटा, आपण आपल्याला पूर्ण सहकार्य करूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.